गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? हसताय ना? हसत राहा, आपले व्हिडिओ बघत राहा. मी तुमचा Mayur bhoir. आज परत एकदा आपण नवीन ब्लॉग घेऊन राहा आणि आत्ता आपण जाणार खास मासेमारी करण्यासाठी. आता आपण जातोय जाळी बघायला. आपली मच्छीची जाळी लावलेली आहे आपण समुद्रकिनारी. जे आपण समुद्रकिनारी जाळी लावून बघतो ना, त्यालाच आपण मासेमारी करतो त्याच्यावर. आणि त्याच्याच आता आपण जाणार आहोत मच्छी बघायला समुद्राच्या बीचवर. म्हणजे समुद्रकिनारी आपण जी मच्छीला जाळी लावली आहेत ना, त्यांना आता बघा चेकिंगला चाललो आहे आणि तुम्हाला आता सोबत घेऊन जाणार आहोत. तर आता जाऊया. आता वाजले सकाळचे 6, सकाळी 6 वाजता आता जाणार आहोत. थोडा अजून टाईम होईल आणि अजून उजडेल आणि टाईम लागेल, किती लागेल सांगता नाही येत, किती होईल टाईम आपल्याला पाण्यामध्ये. तर बघूया जाळीला आपल्या जाळाला काय भेटतोय. तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला पूर्ण राहा आणि तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली तर आपलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता डायरेक्ट तुम्हाला व्ह्यू दाखवतो समोरचा. आता कुठनं जातो आपण. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला हा रस्ता बघा कसा एकदम सुनसान. आणि समोर बघा कोणतरी चाललेलं आहे, बघू शकता. आस्ते आस्ते चाललाय तो बघा, हो, तो बघा चाललाय. आता जाऊया आपण. आता आपल्याला बीच दिसेल समोर ना. हा बघा आपला समोरचा काशीद बीच. आणि आता आपण जाऊ खाली आपली मच्छीची जाळी बघायला. पाणी पण भरपूर आहे, थोडा टाईम जाईल पाण्याला, पण आपल्याला मच्छी हमखास काय ना काहीतरी भेटेल बघायला. आणि मित्रांनो आता आपण बीचवर पोचलो होतो. बघा वाळू खडी आहे, समोर कातल आहे. आपली आपली या समुद्रकिनारी जाळी लावलेली आहेत. काय जाळी समुद्रकिनारी वाळूच्या ह्याच्यावर आहेत, काय खडकामध्ये आहेत, ते आता जाऊन आपण चेक करू. तर आता उजेड पण चाललेला आहे, म्हणजे आता बघा चंद्र आपला चांदो माता गायब होतील थोड्या वेळाने. आणि आता आपण पोचू लगेचच मच्छीची जाळी बघायला. समोर आपला काशी बीच. आणि आता आपण जाऊन जाळी बघणार आहोत. तर बघू आपल्या नशिबात काय आहे, कारण सांगता नाही येत काय मच्छी लागते. कधी कधी काय पण नाही लागत, कधी कधी लागते, कधी कधी मोठी पण लागते, कधी कधी बारीकी पण लागते. पण अचानक असं काय सांगता नाही येत काय भेटेल. तर आता बघूया काय भेटेल.
आणि मित्रांनो, ही बघा आपली जाळी लावलेली आहे मच्छीची. पण आता 2-3 जाळी पालवली आपण इथल्या बाहेरची, पण आता कायच नाही दिसला, लांबूनच दिसतंय. आपल्या जाळ्याला आज कायच नाही लागलेलं आहे. हे बघा आपली जाळी लावली. आता थोडीशी जाळी आतून खाडपत आहे, ती पण बघू. आणि मित्रांनो, जी समोर बघा तुम्हाला दोघं जण दिसतात, त्यांना काहीतरी एक मासा आहे, पण तो काय आहे तो माहिती नाही. तर नक्कीच आपण जवळ पोहोचलो तर तुम्हाला दाखवायला भेटेल. पण आलोय तिकडून लांबून, बघूया आता दादाला मोठा रावस आहे तर बघायला भेटेल. आणि मस्त
भावाने तुमच्या काम 25 केलेलं आहे.
मस्त साईज मध्ये रावस बघा भेटलेले आहेत. आणि रावस जबरदस्त, एका जाळ्याला दोन्ही पण, आणि त्याला
एका झालेला त्याला नाही.
कायच नाही. आणि बघा एकाच जाळ्याला 2 रावस भेटलेले आहेत. साईज पण जबरदस्त आहे. काम 25 जास्त, 2 किलो जास्त,
2 किलो असेल ना? कसा किलो जाईल?
600 रुपये किलो
1500 आले पाहिजे.
येतील. मित्रांनो रावस बघा, रावस, रावसांची साईज बघा जबरदस्त आहे. आणि मित्रांनो आता आपण जाणार जाळी पालवायला, तर बघू आपल्या जाळीला घाण पण लागलेली आहे, तर काय भेटेल नक्कीच. चला जाऊ जाळी बघायला.
आणि मित्रांनो, आपल्याला बघा मोहरी चुंबोरी भेटलेली आहे. ही बघा मोहरी चुंबोरी आपल्याला भेटलेली आहे. तर बघू आपली दुसरी जाळी तर काय लागतंय, तर नक्कीच जाऊन दुसऱ्या जाळी जाऊ जाऊ. आणि मित्रांनो, आपल्याला बघा मोहऱ्या भेटलेल्या आहेत. 1, 2 आणि 3 मोहऱ्या भेटलेल्या आहेत. हे बघा. आता निघूया आपण घरी.